चालू झालं का कॅमेरा? कधी कधी काय होतं, कॅमेऱ्याचं सेटिंगच हलते, जसं डोकं हलतं तसं. नमस्कार सगळ्यांना. तर एक काम आलेलं आहे बाणेर बालेवाडी हायस्ट्रीटपाशी. ड्युटी टाईम आहे 9 ते 7. बाळ आहे 1 वर्षाचं, पण ट्विन्स आहेत. दर रविवारी सुट्टीसुद्धा असेल. तर पगार, सगळ्यांना प्रश्न पडतो पगार काय असेल. तर 10 तास ड्युटी आहे, पगार 16,000 आहे आणि ट्विन्स असल्यामुळं 4,000 एक्स्ट्रा आहेत. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्या महिला मुलींना बाणेर, बालेवाडी किंवा पाषाण, बावधान किंवा पिरंगुट वगैरे त्या साईडनी पण बाणेरला कामाला येतात. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. आणि मॅडम घरीच असते, तर घरी असल्यामुळं कसं दोन्ही बाळ तुमच्याकडंच नसेल, एक मॅडम पण हँडल करते, एक तुम्ही हँडल करायचं. म्हणजे बाळ दोन्हीकडं असणार आहे, असं नाही की दोन्ही बाळ तुम्हाला सांभाळायचं आहे, तसं नाही आहे. तर एक बाळ जर तुम्ही आंघोळ घालत असाल तर मॅडम धरल, दुसरं बाळ एकाचं झालं की मग दुसऱ्याचं करावं लागेल तुम्हाला. पण बाळाच्या रिलेटेड सगळी कामं फक्त मॅडमचं असं आहे टायमिंग 9ला ते 9लाच यायला पाहिजे आणि संध्याकाळी 7ला सुट्टी देणार तुम्हाला. 7ला तुम्ही जाऊ शकता. आणि हो, जाण्या येण्याचे सुद्धा 1,500 भेटतील तुम्हाला. म्हणजे तुम्हाला पगार किती पडला सांगा बरं, किती पडला? 10 तासाला 16,000, 4,000 एक्स्ट्रा, किती पडला मग? 20,000. आणि 1,500 एक्स्ट्रा तुम्हाला येण्या जाण्याचे देणार आहे मॅडम. त्याच्यामुळं ज्या महिलांना खरंच कामाची गरज आहे, खरंच त्यांनीच कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता. तर पगार खूप छान आहे. वारजेच्या सुद्धा मावशी लोक येऊ शकतात तिथं. फक्त मॅडमला टायमिंग फिक्स आहे, त्याच टायमिंगला यायला पाहिजेत. आणि वयाची अट आहे 35च वय पाहिजे, कारण जास्त वयस्कर असेल तर त्यांना उठता बसता जरा प्रॉब्लेम होतो, पण बाळाच्या मागं कसं पळायला लागतं.
तर 30-35 वयाची मावशी पाहिजे. तर ज्या महिलांना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.